भाजपसह सर्व पक्षांनी महापालिका निवडणुकीतून ओबीसींना हद्दपार केले आहे. निवडणुकांमध्ये ओबीसीच्या नेतृत्वाची भ्रूणहत्या केली जाते, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचा आरोप. मालेगाव महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 15 जणांची तडीपारी. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी 91 जणांना प्रतिबंधात्मक नोटीस. अंबरनाथची काँग्रेस कार्यकारिणी बरखास्त. भाजपसोबत आघाडी केल्यानं कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली. प्रदेश अध्यक्षांकडून पत्र जाहीर. अकोल्यातील अकोटमध्ये भाजपची एमआयएम सोबत युती. या युती संदर्भात भाजप प्रदेशाध्यक्षांचं महत्त्वाचं पाऊल. आमदार प्रकाश भरसागळे यांना कारणे दाखवा नोटीस. बांद्र्यातील ज्ञानेश्वर नगर परिसरामध्ये शिवसेना उमेदवार सलीम कुरेशीवर चाकू हल्ला. शिंदेंच्या ठाण्यात राज ठाकरेंचा रोड शो. ठाण्यातील मनसेच्या शाखांना देणार भेट, उमेदवारांची घेणार भेट. अमरावतीतील प्रचाराआधी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवदर्शनाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून अंबादेवीचं दर्शन. अंबरनाथमध्ये भाजपची युती करणाऱ्या काँग्रेसच्या 12 नगरसेवकांना दणका. पक्षानं केली निलंबनाची कारवाई. कर्नाटकामध्ये भाजप महिला कार्यकर्त्याला मारहाण. पोलिसांकडून विवस्त्र करीत मारहाणीचा आरोप. घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. हिंगोली जिल्हा परिषद निवडणुकीकरिता आमदार संतोष बांगर यांची पैज. माझ्या उमेदवाराला पाडून दाखवा, 71 लाख रुपयांचं बक्षीस मिळवा. संतोष बांगर यांचा व्हिडिओ व्हायरल.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.